निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी शरद पवार गटाला तुतारी हे चिन्ह दिलंय. त्यानंतर शरद पवारांनी थेट रायगडावरून निवडणूक चिन्हाचं अनावरण करत लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलं. पवारांनी पुण्यात महाविकास आघाडीची संयुक्त सभा घेत विरोधकांमध्ये एकी असल्याचा राजकीय मेसेज देखील दिला. परंतु तुतारी या निवडणूक चिन्हावरून अजित पवार गटाचे आमदार amol mitkari आणि पवार गटाचे नेते jitendra awhad यांच्यात चांगलाच कलगीतुरा रंगल्याचं पाहायला मिळत आहे. आव्हाडांनी मिटकरींना आव्हान दिलं, त्यानंतर मिटकरींनी एक लाख रुपयांचा चेक देत प्रति आव्हान दिलं. नेमकं काय घडलं पुढील काही मिनिटांमध्ये समजून घेऊयात. राष्ट्रवादी शरद पवार गटाला निवडणूक आयोगाने तुतारी हे चिन्ह दिल्यानंतर जितेंद्र आव्हाडांनी एक व्हिडिओ शेअर केला होता. त्यात त्यांनी वाजवा तुतारी आणि गाडा गद्दारी अशी घोषणा देत राष्ट्रवादीच्या दादा गटावर जोरदार टीका केली होती. या व्हिडिओत आव्हाड नेमकं काय म्हणाले होते ते एकदा पहा.
चौऱ्याऐंशी वर्षाचा म्हातारा, होय मी त्यांना म्हाताराच म्हणेन, त्यांना आवडत नाही म्हटलेलं, आज युद्धासाठी उभा राहिलाय. पण संकेत काय मिळाले की चला युद्धाला उभे राहा, वाजवा तुतारी आणि गाडा गद्दारी. तुतारी वाजलेली आहे, बिगुल फुंकलेला आहे आणि युद्धासाठी आता महाराष्ट्र तयारी आहे. हा संकेत आहे, नैसर्गिक संकेत. शरद पवार युद्धाला उभे आहेत. या महाराष्ट्रातल्या भूमीतला राजकारणातील भीष्माचार्य आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या नेतृत्वाखाली उभा महाराष्ट्र या धर्माची लढाई लढण्यासाठी तयार आहे. चला निघूया, लढेंगे जीतेंगे. परत एकदा वाजवा तुतारी, गाडा गद्दारी.
jitendra awhad यांनी केलेली टीका दादा गटाचे आमदार amol mitkari यांच्या चांगल्या जिव्हारी लागली. jitendra awhad यांनी लयबद्ध पद्धतीने तुतारी वाजून दाखवल्यास त्यांना एक लाख रुपयांचं बक्षीस देऊ असं आव्हान अमोल मिटकरींनी दिलं. त्यावेळी त्यांनी एक लाख रुपयांचा चेकही सार्वजनिक केला. चेक देताना amol mitkari काय म्हणाले ते एकदा पहा.
आव्हाड म्हणाले होते की बजाव तुतारी हटाव गद्दारी. त्यांनी महायुतीच्या सरकारला गद्दारीचं सरकार असं म्हटलं आणि ते रोजच बोलतात. त्याच्यामुळे मी त्यांना आव्हान केलं होतं की तुम्ही एकट्याने तुतारी वाजवा आणि एक लाख रुपयाचं बक्षीस घेऊन जा, फक्त अट अशी आहे आवाज तुतारीतून आला पाहिजे. त्यांनी ते माझं चॅलेंज स्वीकारलं आणि रायगडावर त्यांनी तुतारी वाजवण्याचा देखावा केला. तर तुमची हरकत नसेल तर तो व्हिडिओ तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी दाखवतोय की ते आव्हाडांच्या तोंडाला तुतारी फक्त लावलेली आहे, पोट पुळा आलेला आहे आणि मागचे तुतारी वादक तुतारी वाजवत आहेत. अशा पद्धतीने त्यांनी ते चॅलेंज स्वीकारलं. आता मला काही फोन येतात की आव्हाडांनी तुमचं चॅलेंज स्वीकारलं, तुम्ही त्यांना एक लाख रुपये द्याल का? आव्हाड साहेब खूप श्रीमंत मंत्री आहेत, गृहनिर्माण खातं त्यांच्याकडे असताना ते जास्त श्रीमंत झाले. मी फार गरीब माणूस आहे आणि अजितदादांच्या पुण्याईनं ते जे म्हणतात की पन्नास हजार रुपयाच्या महिन्यावर ठेवलेला मी पगारी माणूस आहे, त्यांच्या पुण्याईतून एक लाख रुपये माझ्या अकाउंटमध्ये सध्या आहेत. तो एक लाख रुपयाचा चेक माझा तयार आहे.
त्यांनी अधिवेशनाच्या दिवशी एकट्याने तुतारी हातात घेऊन विधिमंडळात विधानभवनाच्या परिसरामध्ये एकट्याने वाजून जी तुतारीची लकब आहे टा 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 अशी त्यांनी काढून दाखवावी, आपला एक लाख रुपयाचा चेक घेऊन जावा, पण एकट्याने वाजवावी आणि आवाज तुतारीतून पुढून आला पाहिजे.
नाही नाही, मला एक सांगा, ते वाजवताना तर दिसत आहेत ना, नेमकं तुम्हाला त्याच्यात शक काय येतो आहे?
हो ना. नाही, शक असा येतो की त्यांनी तोंडाला पुंगी लावून ठेवल्यासारखा. शक असा आहे की तुतारी एकट्याने वाजवावी हा माझा त्यांना प्रश्न आहे. आव्हाडांचा आहे. एकतर आव्हाड फिजिकल फिट नाही आहेत. अजितदादांवर टीका करताना बघा त्यांचा हात असा असा हलत होता, ज्याचा हातच असा हलतो त्यांना तुतारी उचलण्याचं काही मला असं वाटतं की त्यांच्या मनगटात बळ नसेल. आणि जर त्यांनी वाजवली असेल एकट्याने तर एक लाख रुपये घेऊन जा, वाटा गोरगरिबांना त्यातले त्याचे पेढे माझ्यासारख्या गरिबाकडून घेऊन.
आव्हाडांची टीका आणि त्यानंतर अमोल मिटकरींनी केलेलं चॅलेंज यावरून राजकीय चर्चा सुरू झाल्या. परंतु अमोल मिटकरींनी चुकीचा चेक लिहिल्याचा आरोप पवार गटाच्या नेत्यांकडून करण्यात आलाय. जिथं रक्कम लिहायची होती तिथं नाव लिहिलं आणि जिथं नाव लिहायचं होतं तिथं रक्कम लिहिली असं म्हणत अनेकांनी अमोल मिटकरींना सोशल मीडियावर ट्रोल केलंय. याशिवाय हा कट कुठे रचला, याच्या मागे कोण आहे, हा आवाज ओळखा अशा आशयाचं ट्विटसुद्धा आव्हाडांनी शेअर केलंय. जितेंद्र आव्हाडांनी केलेल्या ट्विटमध्ये मिटकरींनी लिहिलेल्या चेकचा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला. त्यामुळे या प्रकरणावरून नवा राजकीय वाद पेटण्याची शक्यता आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.